बजाज आलियांज सादर करत आहे सुलभ life insurance compound reversionary bonus. तुमचे पैसे वाढवण्याचा एक लोकप्रिय मार्ग म्हणजे लाईफ इन्शुरन्स प्लानमध्ये गुंतवणूक करणे. जेव्हा लाईफ इन्शुरन्स कंपनीला तुमच्या गुंतवलेल्या पैशांवर नफा होतो, तेव्हा लाईफ कंपनी तुम्हाला अतिरिक्त पैसे बोनस म्हणून देते. हा बोनस योजनेअंतर्गत ठराविक रकमेची टक्केवारी आहे, जी सामान्यतः सम अश्युअर्ड असते. कंपाऊंड रिव्हर्शनरी बोनस किंवा CRBच्या बाबतीत ही टक्केवारी ठराविक रकमेवर आणि आधीच्या घोषित बोनसवर लागू केली जाते. मी तुम्हाला एक उदाहरण देते. समजा पहिल्या वर्षी जाहीर झालेला बोनस 5% आहे आणि 1 लाख रुपये ही गॅरंटीड रक्कम आहे ज्यावर बोनस लागू होतो. अशा प्रकारे बोनसची रक्कम 5,000 रुपये होते. आता दुसऱ्या वर्षी जर तेच 5% इन्शुरन्स कंपनीने बोनस म्हणून घोषित केले असतील, तर बोनसची रक्कम आता मागील वर्षाच्या तुलनेत 1 लाख अधिक 5,000च्या 5% म्हणून मोजली जाईल. तर दुसऱ्या वर्षी तुम्हाला 5,250 रुपये मिळतील. तुम्हाला संपूर्ण पॉलिसी कालावधीसाठी दरवर्षी याप्रमाणे बोनस मिळतील. हे सर्व बोनस एकत्रित केले जातात आणि मृत्यू झाल्यास किंवा पॉलिसीच्या मॅच्युरिटी नंतर दिले जातील. म्हणून इन्शुरन्स घ्या आणि तुमचे जीवन ध्येय पूर्ण करा.
समझो हो गया.